नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आजच्या दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करूया. मित्रांनो, आजची दिलासादायक बातमी आहे तर बारा फेब्रुवारीची मोठी बातमी, पेन्शन धारकांसाठी अपडेट, मंत्रालयाकडून अधिकृत सूचना निर्गमित. या संदर्भामध्ये सविस्तर माहिती पाहूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची मोठी बातमी बातमी आहे पेन्शन धारक कर्मचाऱ्याच्या संदर्भात मोठी अपडेट, पेन्शन बाबत मंत्रालयाच्या सूचना. काय आहे मंत्रालयाच्या सूचना हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत कुठेही स्किप न करता अवश्य पहा. चला तर करूया आजच्या महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया आजच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. मित्रांनो, पेन्शन बाबत मोठी अपडेट, मंत्रालयाकडून सूचना, तर पेन्शनरला होणार मोठा फायदा. या संदर्भामध्ये कर्मचाऱ्यांच्या पेन्शन बाबत एक मोठी अपडेट सरकारकडून येत आहे. तर निवृत्ती कर्मचाऱ्यांना आता एक मोठी दिलासादायक माहिती मिळणार आहेत आणि एक दिलासा देणारा फायदा मिळणार आहे. या संबंधी सूचना ही अर्थ मंत्रालयाकडून प्रसिद्ध करण्यात आले आहे. चला तर पाहूया याविषयी नवीन अपडेट. त्यापूर्वी आपणास विनंती आहे की अर्थ मंत्रालयाने जाहीर केलेल्या जाहीरनाम्यानुसार आता एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी किंवा त्यापूर्वी निवृत्त झाल्यास आणि किमान दहा वर्षे सेवा पूर्ण केलेल्या कर्मचाऱ्यांना अतिरिक्त पेन्शनचा लाभ मिळू शकतो. हे फायदे त्यांना आधीच मिळत असलेल्या लाभाव्यतिरिक्त असणार असल्याचे मंत्रालयाकडून जाहीर करण्यात आले आहे. नवीन नियम काय आहे, चल तर चला तर पाहूया. नवीन सुविधेचा लाभार्थ्यांना दोन प्रकारे फायदा मिळणार आहे. त्यामध्ये पहिला फायदा म्हणजे शेवटच्या मूळ पगाराच्या आणि महागाई भत्त्याच्या एक दशांश रक्कम लाभ मिळणार आहेत. तसेच मासिक पेन्शन वर टॉपअप रक्कम सुद्धा जोडली जाणार आहेत आणि त्याचबरोबर हे टॉपअप पेन्शन आणि डीए मध्ये डीए एन पी एस मधून मिळणारे वार्षिक उत्पन्न एकत्रित करून मिळालेल्या रकमेतील फरका इतकी असणार आहे. दुसरा लाभ म्हणजे पात्र पेन्शन धारकांना थकबाकी असलेल्या पेन्शन वर व्याज देखील देण्यात येणार आहे. या नवीन नियमाचा लाभ कोणाला मिळणार आहे? तर नवीन लाभ कोणाला मिळणार आहे? तर Pension Fund Regulatory Act Development Authority दोन हजार पंचवीस अंतर्गत अधिसूचित केल्यानुसार कर्मचाऱ्यांना त्यांच्या तीन श्रेणीमध्ये लाभ मिळणार आहे, ज्यामध्ये पहिल्या श्रेणीमध्ये एक एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत सेवेत असलेले आणि एन पी एस अंतर्गत येणारे कर्मचारी यांचा समावेश आहे. तर दुसऱ्या श्रेणीमध्ये एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी किंवा त्यानंतर सरकारी सेवेतून नियुक्त होणारे नवीन कर्मचारी यांचा समावेश आहे. तर तिसऱ्या श्रेणीमध्ये एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी किंवा त्यापूर्वी निवृत्त असलेले स्वेच्छा निवृत्तीधारक किंवा अंतर्गत सेवा समाप्त केलेले कर्मचारी यांचाही समावेश नवीन नियमामध्ये लाभ मिळणार आहे. आणि करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्या माहितीस्तव व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास हा व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून आभार. तर चला पाहूया, याबाबत अधिकृत सूचना पाहिलेली आहेत आणि म्हणून आपणास आवडल्यास आपण या संदर्भामध्ये या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.